झाला इथली जनता आम्ही बाईट घेतल्या तीस वर्षांचा काळ भेटला आणि आमदार आमच्या मनाशी कायदा आमदार झाला काय वाटतं सर्व आभार मानतो तीस वर्षाच्या काळानंतर तीस हजारापेक्षा जास्त आणि जनताने दोन दिला आहे अजून मतमोजणी सुरू आहे दोन दोन तीन फेऱ्या सुरू आहे आणि मला खात्री आहे की अजून एक क्षमता देखील वाढेल आणि या जनतेनं या बरोबर देशाचे पवार साहेब मोठे दादा आणि खासदार साहेब त्याचबरोबर मतदार मतदारसंघातील तमाम जनता म्हणजे आई वडील माझे सर्व सहकारी मित्र मित्रपरिवार जो माझ्याकडं कुठल्याही अपेक्षा माझ्यासोबत राहायला तळागळाला मागू मला ज्या सर्व साथ दिली मला विचार शरद पवारच्या पट्ट्यानं धक्का दिलाय काय नक्कीच पवारसाहेबांचा पट्टा माडा मार्गावर जनतेने त्या ठिकाणी त्यांना लवकर दिला कुलकर्णींनी सांगितली मला न्याय मिळाला पहिली प्रतियाचं वरती झालेला अन्याय एखाद्या माणसाचा जीव घेणं आणि त्यांना एवढ्या वर्षानंतर या न्यायासाठी प्रतीक्षा करावं लागली आणि खरंच त्या ठिकाणी आष्ट्रॅक्टर गावातून जाणार म्हणून परंतु मग मोठा विषय होता ठिकाणी जनतेना मा, माध्यमातून माडा मतदारसंघातील गोष्टी बांधले त्या मुंबईला जाऊन भेटल्यानंतर परवा दिवशीपासून असून त्यांनी सगळ्या कार्यक्रम राखून शेवटच्या माणसापर्यंत जे जे शब्द दिले ते विजन आपल्यासमोर मांडून वर्ष काळात हे हो सगळं करून दाखवण्यासाठी आत्तापासून कामाला लागतो करताना तुम्ही <sk 1952> आशीर्वाद घेतला होता विजयानंतर तुम्ही कधी आशीर्वाद घेण्यासाठी जाणारा निघणारा आहे दादांचा आशीर्वाद मलाच मिळाला आहे